गोपाळपूर जिल्हा परिषद गटात माजी आमदार माने आणि परिचारक यांची भूमिका ठरणार निर्णायक. उमेदवारीसाठी वरिष्ठ नेत्यांकडे इच्छुकांची लॉबिंग. ओबीसी पुरुष आरक्षित अंदाज बांधून इच्छुक लागले तयारीला. पंढरपूर तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटापैकी महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटात सध्या आगामी मिनी मंत्रालय निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय समीकरणे जुळवण्यासाठी हालचालींचा वेग आला असून इच्छुक उमेदवारांनी वरिष्ठ नेत्यांकडे आपल्या सोयीनुसार लॉबिंग सुरू केल्याचे चित्र दिसत आहे. यंदा हा गट ओबीसी पुरुष आरक्षित राहणार असल्याचा अंदाज बांधून इच्छुक तयारीला लागले असून मोहोळचे माजी आमदार यशवंत माने आणि विधानपरिषद माजी आमदार प्रशांत परिचारक हे कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे. गोपाळपूर जिल्हा परिषद गटात परिचारक, महाडिक, भालके, मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांचे प्राबल्य असून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनीही या गटात जनसंपर्क वाढवून तरुण कार्यकर्त्यांना सोबत घेण्याला प्राधान्य दिल्याने त्यांचेही कार्यकर्ते मोठ्या तयारीने या निवडणुकीत उतरण्याची तयारी करत असल्याचे दिसत आहेत. गोपाळपूर जिल्हा परिषद गटात गोपाळपूर आणि पुळूज या दोन पंचायत समिती गणांचा समावेश आहे. या जिल्हा परिषद गटातून गतवेळेस गोपाळ अंकुशराव बिनविरोध निवडून आले होते. परंतु आता या गटात चित्र वेगळे पाहावयास मिळणार आहे. सध्या पुळूज गणातून अनेक इच्छुकांनी पक्षश्रेष्ठींकडे किंवा आपल्या गटाच्या नेत्याकडे लॉबिंग लावण्यास सुरुवात केली असून उमेदवारी आपणाला कशी मिळेल याकडे इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली असल्याचे दिसते आहे. सध्या अभिजित पाटील गटाकडून गोपाळपूर जिल्हा परिषद गटात सर्व नेत्यांशी सलगीचे संबंध असलेले उद्योजक विठ्ठल नाना पाटील यांनी मतदारसंघात संपर्क वाढवला असून त्यांनीही तयारी जोरात चालू केली असल्याचे व वैयक्तिक मतदारांशी ते संवाद साधत असल्याचे दिसत आहे. परिचारक गटाकडून पुळूज गणातून गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी मार्केट कमिटीचे उपसभापती राजूबापू गावडे यांच्या नावाची चर्चा आहे. तर महाडिक गटाचे कट्टर समर्थक उद्योजक लिंगादेव शेंडगे यांचे नावही आघाडीवर असल्याचे दिसत आहे. सध्या ते भाजप युवा मोर्चाचे काम करत आहेत. यासह फुलचिंचवली येथील तरुण संग्राम जाधव हेही ओबीसी आरक्षण आल्यास इच्छुक असून त्यांनी महाडिक गट व अभिजित पाटील गटातून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न चालू केले आहेत. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचे ते विश्वासू असून जनसेवा संघटनेमध्ये ते सक्रिय पदाधिकारी आहेत. त्यामुळे आमदार अभिजित पाटील व खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून उमेदवारीची अपेक्षा त्यांना आहे. सध्या निवडणुकीच्या वातावरणानुसार तरी या उमेदवारांनी पुळूज गणातील या उमेदवारांनी तयारी सुरू केली असून संपूर्ण मतदारसंघात उमेदवारांची सर्वच गटाकडून मोठी संख्या असून गतवेळी बिनविरोध झालेला गोपाळपूर जिल्हा परिषद गट यावेळेस चांगला चर्चेत येणार असल्याचे चित्र दिसत आहे.
यामध्ये पुळूजवाडी येथील डॉ. विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून पुळूजवाडी परिसरात विविध सामाजिक आणि राजकीय उपक्रम राबवून सर्वांचे लक्ष वेधून घेतलेले अमोल गावडे हे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व मोहोळ तालुक्यातील वटवटे येथील जकराया शुगरचे कार्यकारी संचालक सचिन जाधव यांचे निकटवर्ती आहेत. त्यांनीही या गटात जोरदार तयारी सुरू केली आहे. या गटात परिचारक गटाकडून सुभाष मस्के, बळीराम बनसोडे, राजू गावडे, सतीश लेंगरे तर विठ्ठल परिवाराकडून आमदार अभिजित पाटील गटाचे विठ्ठल पाटील, खासदार धनंजय महाडिक गटाकडून लिंगराज शेंडगे, संग्राम जाधव इच्छुक आहेत. यामध्ये भालके गटाचा सहभाग महत्त्वाचा असून हा गट जिल्हा परिषद गटात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. विद्यार्थी दशेपासून सामाजिक कार्यात सर्कल असणारे, पेशाने वकील असणारे सुशिक्षित नेतृत्व ॲडव्होकेट रोहित एकमल्ली यांच्या देखील नावाची जोरदार चर्चा जिल्हा परिषदसाठी होताना दिसत आहे. शिवाय आरक्षणावरही अनेक महत्त्वाच्या घडामोडी या गटात घडणार आहेत. या गोपाळपूर जिल्हा परिषद गटात 13 गावांचा समावेश असून गोपाळपूर आणि पुळूज पंचायत समिती गणात गोपाळपूर, चळे, आंभे, कोंढारकी, मुंडेवाडी, पुळूज, पुळूजवाडी, शंकरगाव, आंबे चिंचोली, फुलचिंचोली, विटे, पोहरगाव, खरसोळी या गावांचा समावेश आहे. चौकट जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर झाले असून पंचायत समिती व इतर गटगणातील आरक्षणावर तालुक्यातील पुढील राजकारण अवलंबून असणार आहे. यात यंदा मिनी मंत्रालय निवडणुकीत अनेक हौशींनीही आपल्या नेत्यांकडे पुन्हा चकरा करायला सुरुवात केली आहे. गोपाळपूर जिल्हा परिषद गटाची राजकीय परिस्थिती पाहता पंढरपूर आणि मोहोळ मतदारसंघात यातील गावे येतात. या भागात मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने यांचेही मोठे प्राबल्य असून त्यांनी या भागात सर्वसामान्य जनतेशी जोडलेली आपली नाळ कायम ठेवली असून माननीय आमदार यशवंत माने हे जनता दरबाराच्या माध्यमातून या भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्याला प्राधान्य देत असल्याने माजी आमदार माने पाटील यांची भूमिका या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे.